भावसार भटू गणपत, शांती सेनेच्या माध्यमातून मी सोशल वर्क करत असतो, मानव अधिकार आणि RTIच्या माध्यमातून. कुदळवाडी, पवारवस्ती, चिखली या इथं जे काही अतिक्रमण मोहीम चालवली आहे ती पूर्णपणे अनलिगल आणि असंवैधानिक होती. त्याच्यात एक 15 दिवसाची मुदत देण्यात आली. कुठलंही घर किंवा कुठलंही रेंटने द्यायचं असेल तर त्याला एक महिन्याची मुदत दिली जाते. त्याशिवाय लोकांना बाहेर पडण्याचा अधिकार, बाहेर काढता येत नाही. यांनी डायरेक्टली हातोडा चालवलेला आहे. पहिले भंगार वस्ती काढावी म्हणून लोकांना गाफील ठेवण्यात आले. त्यानंतर लघुउद्योजकांना उडवण्यात आले. त्यानंतर गाववाले यांच्यासाठी पण यांनी त्यांच्या प्रॉपर्टीवरती गदा आणलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या पूर्वीच्या काळी इंग्रज काळात, मुघल काळात आणि शिवाजी महाराजांच्या काळात ज्या गायरान जमिनी आणि वतनदारीच्या शेतजमिनी महार, मांग आणि इतर जातीच्या लोकांना देण्यात आलेल्या होत्या, त्यावर सुद्धा यांनी आपल्या आपल्या फायद्यासाठी राजकारणी, प्रशासकीय अधिकारी आणि नेते मंडळी यांनी स्वतःच्या फायद्यासाठी हे अतिक्रमण मोहीम राबवलेली आहे. हा 8 वर्षापासून इथे नियमितप्रमाणे लोक टॅक्स, इलेक्ट्रिक आणि नळ घेत आहेत. जर एवढं असताना तुम्ही तुमचे प्रशासकीय अधिकारी, बीट मार्शल काय करत होते? यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाचा मान ठेवून पूर्णपणे कारवाई केलेली आहे. पहिले शेखर सिंग यांनी, मनपा आयुक्त यांनी जे काही त्यांचे प्रशासकीय अधिकारी असतील काय, त्यांच्यावर बडतर्फीचं हत्यार उपसलं पाहिजे होतं. कारण इतक्या वर्षापासून जे लोक, जे लघुउद्योजक होते, गाववाले होते किंवा वतनदारीच्या जागावाले होते, त्यांच्यावरती कारवाई का करण्यात आली नाही? जर केली असती तर आज कमीत कमी 2.5 ते 3 लाख लोकांचं काय रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला नसता. याच्यावरती बी सरकारने अगोदरच पर्यायी जागा देऊन ह्या सर्वचं नियमन करायला पाहिजे होतं. 200 ते 500 एकरामध्ये इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स किंवा इंडस्ट्रीयल जागा हे द्यायला पाहिजे होती लघुउद्योजकांसाठी. 100 ते 200 एकरमध्ये गोडाऊन्स जे भंगारवाल्यांसाठी गोडाऊनची व्यवस्था करायला पाहिजे होती, त्यानंतरच ही सगळी पाडापाडी करण्याचा अधिकार होता. आणि ही इथं या कुदळवाडी पवार वस्तीमध्ये कमीत कमी 3 ते 5 लोक मृत्युमुखी पडले आहेत हृदयविकाराच्या झटक्याने आणि अनेक लोक इंजर्ड आहेत. याची चौकशी पोलीस आयुक्त, कमिशनर यांनी रीतसर करायला पाहिजे. नसेल केली तर त्यांच्यावरतीही ना सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. ते जर झाले नसतील काय तर आम्ही कोर्टात याचिका दाखल करू. जर ते त्यावरती बी जुमानलं नाही तर आम्हाला शेवटचा पर्याय हे आमरण उपोषण किंवा राष्ट्रपतीच्या मागण्या आणि आमची जी काही आहे परिस्थिती, सत्य परिस्थिती, त्यावर जनतेचं आणि प्रशासनाचं लक्ष केंद्रित करू, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. दुसरी गोष्ट, हा जो प्रकार आहे हा अमानवीय आहे. जालियनवाला बाग हत्याकांडापेक्षाही सर्वात मोठं हत्याकांड भारतातलं स्वातंत्र्यानंतरचं हे सर्वात मोठं हत्याकांड झालेलं आहे. याच्यात किती लोकं मेली आणि किती लोकं इंजर्ड झालीत आणि किती करोड रुपयाचं नुकसान झालं आहे याचा आकडा सरकारने जाहीर करावा. आणि शेखर सिंग तसेच माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तात्काळ नोंदवावा, अन्यथा जनतेचा आक्रोश जर वाढला तर त्याचे परिणाम आणि त्याचे जे आर्थिक व्यवस्था जी विस्कटलेली आहे पिंपरी चिंचवड संघटनेची किंवा पिंपरी चिंचवडच्या रहिवाशांची, त्याला सर्वस्वी दोघं म्हणजे मनपा आयुक्त आणि देवेंद्र फडणवीस हे सर्वस्वी जबाबदार राहतील.